सूर्यदेवाला नमस्कार करून नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला आज खुशखबर अशी आहे की ही जी आपण पाठ दिलेली होती एका सबस्क्रायबरला, ते मी नाव तुम्हाला शनिवारी रविवारी अनाऊन्स करणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. लवकरच हा कॉम्बॉक्स तुमच्यासाठी मोकळा होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या फार्मवरती गाभण फिक्स गाभण शेळ्या मित्रांनो अवेलेबल आहेत. बघू शकता, ही पाटच आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताची पाट आहे आणि नवटी शेळी आहे, गाभण आहे, जणायला आलेली आहे. एक महिनाभर घेईन या अंदाजानं तुम्हाला सांगतो. लवकर जणली तर तुमचं नशीब, पण एक महिन्याच्या आसपास सांगितलं म्हणजे बरं राहील. फिक्स गाभण आहे मित्रांनो, याची गॅरंटी माझी राहील. त्याच्यानंतर दोन नंबरची शेळी म्हणजे हे बघू शकता तुम्ही, ताजी वेलेली शेळी आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची. आता थोडी गड्ड्यात उभा आहे तिला, हे चल बघू शकता तुम्ही, ताजी वेलेली शेळी आहे, तीन चार दिवस झालेले आहे. आणि हिच्या खाली बोकड आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीचं. एक ए डुबऱ्या पळ, बघू शकता तुम्ही, तगडं बोकड मित्रांनो, डबल हड्डीमधलं बोकड आहे. बघू शकता तुम्ही, लेंडी टाकताय व्यवस्थित, असं पिरगळलेलं बोकड वगैरे काही नाही आहे. ही झाली दोन नंबरची शेळी. आणि त्याच्या नंबर मित्रांनो ही बघा, ही तीन नंबर, ही एक गाभण तोलावरली शेळी आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची. या तीन शेळ्या मित्रांनो आपल्या मित्रांनो आपल्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती अवेलेबल आहेत, त्याच्यामुळं लवकरात लवकर त्वरा करायची आहे. ही तर तोलावर आलेली आहे. तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर हे बघू शकता तुम्ही, चीक झालेला आहे मित्रांनो दुधाचा पूर्णपणे, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. तर शेळी मित्रांनो तुम्हाला अवेलेबल आहे, गाभण आहे, पंधरा दिवसावर जाणायला आलेली आहे, एकदम व्यवस्थित. हे बघा, पिवळा चीक माझ्या हातावरून गळतसुद्धा नाही आहे, असू द्या. आणि त्याच्यानंतर काही शेळ्यासुद्धा आहेत, जसं की तुम्ही बघू शकता, ही नाही आहे. ह्या तीन झाल्या मित्रांनो. आणखी एक तेरेनाम शेळीसुद्धा आपण आता घरी ठेवलेली आहे, एखाद्याला पसंत पडली तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर खुशखबर अशी आहे मित्रांनो या शेळ्यांमध्ये की शेळ्या ह्या तुम्हाला एकदम स्वस्त रेटमध्ये मी देणार आहे. स्वस्त रेटमध्ये म्हणजे काय, तर मित्रांनो एकदम रिजनेबल रेटमध्ये, जी काठेवाडी शेळ्यांची किंमत असते त्याच्यापेक्षा कमी रेटमध्ये तुम्हाला या शेळ्या भेटणार आहे. शेळ्या मित्रांनो घरगुती टाईपमधल्या आहे, म्हणजे मी लोकलमध्ये ज्या भेटल्या मला त्या शेळ्या मी निवडून आणलेल्या आहेत. शेळी बघू शकता तुम्ही काय क्वालिटीची शेळी आहे, ताजीच वेलेली आहे. पिल्लाला दूध सरत नाही मित्रांनो, अर्धा लिटर दूध आपण पिल्लू पिऊन अर्धा लिटर दूध काढून घेतो.
तर दुधाला चांगली आहे शेळी आणि दोन शेळ्या तर गाभण आहे. हे बघू शकता तुम्ही, एकदम चिकट चिक माझ्या हाताला चिटकून गेला, जसं की तुम्हाला दिसतच असेल. तर गाभण शेळ्या आहेत, त्याच्यात काही विषय नाही. तीन शेळ्या गाभण आणि एक शेळी दुधाची, अशा चार शेळ्या मित्रांनो तुम्हाला अवेलेबल आहेत. ज्याला कोणाला संपर्क करायचा असेल नक्की संपर्क करा. किंमत एकदम रिजनेबल नॉर्मल रेट जी असणार आहे तीच आहे, जी की नॉर्मली असते शेळ्यांची. काठेवाडी शेळ्यांची जी रेट आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला हजार रुपयानं तर कमीच मिळेल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. रंधे भैय्या शेळीपालन फार्म सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा. बाकी तुम्हाला थोडीशी माहिती देऊ इच्छितो. हा आपल्या फार्मवरील सगळ्यात देखणा हत्यार म्हणजे शंकरभाई. त्याच्यानंतर इकडं आनंदी. सध्या चाऱ्याची कमतरता आहे, तर आता खुराक, खपरी पेंड वगैरे यांना चालू करायची आहे. आणि बाकी फार्मवरती शेळ्या तर आहेच. आता ही तर दुधाची शेळी आहे, त्याच्यात काही विशेष नाही आहे. त्याच्यानंतर बघू शकता हा आपला छोटासा तोडका मोडका गोठा बेस्टपैकी. आणि मित्रांनो, ह्या ही वस्तू आपण आणलेली आहे, लवकरच व्हिडिओ येईल. राजस्थानीमधलं पिल्लू आहे मित्रांनो, टॉप क्वालिटी. जे मेंढ्या पाळतात त्यांनासुद्धा माहीत नसेल ही कोणती क्वालिटी म्हणून, कारण हे जे जातीवर काम करते त्यांचं काम आहे. हे बघू शकता शेपूट वगैरे, राजस्थानी जातीतलं हे कोकरू आहे आणि माणसामागे मागेच फिरत असतं. खूप महागाचं खरेदी केलेलं आहे मी. त्याचं नोज वगैरे एकदम बेस्ट आहे आणि खूप लांबडं आहे. पंधरा दिवसाचंच कोकरू आहे, चार पाच किलो वजन आहे त्याचंवालं आणि अजून खूप मोठं होणार आहे. आपण प्रयोग करण्यासाठी घेतलेलं आहे, पाळण्यासाठी. आपल्याकडे जवळपास आता हे वर्ष दोन वर्ष आपण वर्षभर तरी सांभाळणार आपण याला. बघूयात केवढं होतं, काय होतं, कसं होतं, काय नाही ते. जर आला चांगला रिझल्ट तर आपण अजून मेंढ्या आपण वाढवणार आहोत. बाकी बघू शकता तुम्ही, शेळ्या तुम्हाला पटल्या असेल तर लवकर संपर्क करा. पिल्लू एकदम ॲक्टिव्ह आहे, दुसऱ्या शेळ्या पण एकदम ॲक्टिव्ह आहे. Love you all, bye bye.